मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर व तालुका पोलिसांना अद्ययावत व आधुनिक शस्त्र हाताळणीच्या विशेष प्रशिक्षण शिबिराचं आयोजन कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलं होतं. कोपरगाव शहर व तालुका पोलीस कोणत्याही आपत्तीजन्य, युद्धजन्य परिस्थितीत सज्ज असावे, त्यांना अद्ययावत व आधुनिक शस्त्र हाताळता यावे याची माहिती व्हावी या हेतूनं सदर प्रशिक्षण शिबिराचं आयोजन अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व राखीव पोलीस निरीक्षक परदेशी यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी कोपरगाव शहर व तालुका पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना 12 bore pump, action gun, gas gun, hand grenade व वेगवेगळ्या प्रकारचे सेल व विविध आधुनिक शस्त्रास्त्रे हाताळण्याचे, चालविण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण अहिल्यानगर मुख्यालयातील खलील शेख यांनी दिलं आहे. यावेळी शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह शहर व तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.